मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबई उपोषण आंदोलन सुरू आहे. मात्र जरांगे पाटील यांनी ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी केल्याने सरकारची कोंडी झाली असून सरकार दरबारी ही कोंडी फोडण्यासाठी हालचाली सुरू आहेत. अशातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मराठा आंदोलनाबद्दल आणि आरक्षणाबाबत सविस्तर भाष्य करत आपली भूमिका मांडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मनोज जरांगे पाटील आता ज्या मागण्या करत आहेत त्याकडेही आम्ही सकारात्मकतेने बघत आहोत. त्यामध्ये कुठलीही नकारात्मकता नाही. कोणतीही मागणी मान्य करायची तर ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे. मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करा अशी मागणी होत आहे. मात्र आपल्या इथं सोशल फॅब्रिकचाही प्रश्न आहे. तसेच कोर्टाचे काही निर्णय आले आहेत. त्या निर्णयांचा आपल्याला अवमान करता येणार नाही. ज्यामुळे जे काही कायद्याच्या चौकटीत बसतं ते निर्णय घेण्यासाठी सरकार तयार आहे. परंतु कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन असाच निर्णय घ्या असं कोणी म्हटलं तरी आणि सरकारने त्यांना खुश करण्यासाठी असा निर्णय घेतला तरी तो एकही दिवस टिकणार नाही. तसंच मराठा समाजामध्ये फसवणूक झाल्याची भावना तयार होईल. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ उपसमितीची या सगळ्याबाबत चर्चा सुरू आहे. आमची राज्याच्या महाधिवक्त्यांसोबत चर्चा सुरू आहे. कायदेशीर सल्लागारांसोबत चर्चा सुरू आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. लोकशाहीत चर्चेतून तोडगा निघतो, आडमुठ्या भूमिकेतून तोडगा निघत नाही. सरकार कायद्याने चालते. कोणत्या सरकारला वाटेल की आपल्यातील एक घटक आंदोलन करत बसावा. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्यांवर आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीने सकारात्मक निर्णय घेतले आणि जिथे कायदेशीर अडचणी होत्या त्याबाबतची माहिती जरांगे पाटील यांनी दिली असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं. मराठा समाजासाठी केलेल्या कामाची माहिती देताना देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कार्यकाळात घेतलेल्या निर्णयांवर भाष्य केलं. मराठा समाजाचा विचार केला तर जेव्हा दोन हजार चौदा साली आमचं सरकार आलं त्यानंतर मध्ये उद्धव ठाकरे यांच्या अडीच वर्षाचा कार्यकाळ वगळता जो काळ त्या सरकारामध्ये मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेण्यात आले. मराठा समाजाला पहिलं आरक्षण मी दिलं आणि दुसऱ्यांदा eknath shinde यांनी दिलं. ते आरक्षण अजूनही सुरू आहे. मराठा समाजाला आता दहा टक्के आरक्षण आहे. त्यामध्ये नोकऱ्या मिळत आहेत, शाळेत प्रवेश फायदा होत आहे. मी अण्णासाहेब विकास महामंडळ केलं, त्यातून दीड लाख मराठा तरुण उद्योजक झाले आहेत. ते नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे झालेत. त्यांना आपण तेरा हजार कोटी रुपयांचं कर्ज आपण त्यांना उपलब्ध करून दिल्याने ते स्वतःच्या पायावर उभे राहिलेत. तसंच विदेशात शिकण्यासाठी शिष्यवृत्ती दिली. तसंच विद्यार्थ्यांसाठी पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता सुरू केला. सारथीसारखी संस्था आपण सुरू केली, ज्यातून I A S, I P S यातील मराठा समाजाचा टक्का वाढला. सारथीच्या माध्यमातून मराठा समाजातील विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं, मदत करण्यात आली असा दावा फडणवीस यांनी केला.